हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, मी ते ना वर बसले आपलं उन्हामध्ये. आमच्या इथे ना बघा सगळी झाडं बिडं आहेत अशी. असं आमच्या ह्याला असा एका रूमला असा पॅसेज आहे, तिथे झाडं बिडं अशी लावायची. तिथे मी उन्हामध्ये बसते. म्हणजे ना कॅल्शियम वगैरे असं खूप कमी झालं आहे, म्हणून मी आज 15 ते 20 मिनटं झाडामध्ये बसलेली आहे. झाडांमध्ये म्हणजे उन्हामध्ये बसलेली आहे. म्हटलं इथे व्हिडिओ काढते जरासा. असं म्हणजे हे म्हणजे सगळे जॉईंट बिंट दुखतात ना, तर डॉक्टर बोलले थोडा ऊन पण घ्या, म्हणून आम्ही उन्हामध्ये बसते तुम्हाला. म्हणून उन्हामध्ये ना व्हिडिओ कसा पण येईल, तर तुम्ही जरा हे करू नका. हे बघा, इथे सगळी झाडं लावलेली आहेत. इथे कसा 4 रूमला हा एक पॅसेज आहे. आपण झाडं लावू शकतो, कुठे बसू शकतो, कुठे काय करू शकतो. बिल्डिंगच्या 4 रूमला एक, अशा प्रत्येक ह्याच्यावर एक, 4-4 रूमला एक आहे. मग आपण काय सुकत पण टाकू शकतो, असं काही नाही की आपण सुकत नाही टाकलं तर असं होईल. तर इथे मस्त अशी झाडे लावलेली, ही आमची नाही, अशी मस्त आहे बघा ना, फुलं किती छान आले, फुलं पण मस्त आले. मी नाही लावले ती, मी माझ्या गॅलरीत लावले. ते आमच्या इथे ते आहेत ना, माझ्या वरच्या 14व्या फ्लोअरवर त्यांनी लावलेली आहेत झाडं. ती आपण पण आपली झाडं ठेवू शकतो, काय पण ठेवू शकतो. मी ते मिरच्या बिरच्या इथेच सुकत टाकते. तर मला थोडं हे कॅल्शियमची कमतरता आहे ना, म्हणून मी उन्हात आता रोज 10-15 मिनटं बसायचं म्हणून डॉक्टर बोलले बसावाच लागेल तुम्हाला, तर खाली जायची गरज नाही, ह्या पॅसेजमध्ये खूप ऊन असतो, म्हणून मी इथे बसायला आलेली आहे. तर म्हटलं जरा व्हिडिओ पण काढते. ते ऊन आहे ना इथे. आता 10 वाजले, डॉक्टर बोलले 11च्या आत बसायचं, 11 नंतर तो ऊन नाही घ्यायचा, हा ऊन घ्यायचा, कोवळा ऊन, तो 11च्या भारी भारी तर 11 वाजेपर्यंत. तर म्हटलं जरा बसूया इथे. 10-15 मिनिटांनी जायचं, 20 मिनटं घ्यायला सांगितलं आहे, 20 मिनटं असं. तर म्हटलं बघूया थोडा वेळ बसून, आजपासून सुरुवात केली. हे बघा इथे हे झाडं बघा किती छान झालेली आहेत बघा, तुम्हाला दिसतंय का? हां, अशी मस्त फुलं आलेली आहेत, छान बगीचा केला आहे, मस्त फुलं आलेली आहेत इथे सगळी, इकडे पण सगळी आहेत. हे बघा जास्वंदीची वगैरे झाडं आहेत. चला मी आता खाली जाते. झाली माझी 15 मिनटं, बस झालं बाई. हे बघा आमच्या इथे सगळ्या म्हणजे असं खूप आहे. हे आता मी हे हे आहे ना ते 14व्या माळ्यावर आहे. मी खाली 13व्या माळ्यावर जाणार आता. आणि ही झाडं बघा, मस्त अशी झाडं झालेली आहेत, अशी छान अशी झाडं झालेली आहेत. तर मी खाली जाते. बस झालं, उन्हात 15 मिनटं बसली. रोज तरी आता ठरवलं आहे 15 मिनटं बसायचं. असं जिना आहे खाली, जिन्याने उतरून जाते मी. आता बघा रात्र झालेली आहे.
CHI I कुठला आहे?
सकाळी मी व्हिडिओ काढला, नंतर दुपारी काढलाच नाही.
फॉनिक्स आहे.
आता ते देवपूजा झालेली आहे
मग आय नंतर काय येणार? सी.
के.
संध्याकाळची.
कट कर खालचं.
हे बघा मस्त असं.
खाली.
लिहिलं तर आहे बरोबर.
रॉंग आहे स्पेलिंग. लिही पहिलं चिकन.
तर रियांशी इथे अभ्यास करते.
सी.
A I K
आज तिला सुट्टी होती.
सी I नंतर काय येणार रक्षा?
रियांशी हाय कर फक्त.
I.
<laughs> तिची
I phonics आहे ना, मग सी येणार ना?
इथे हे बसलेत. संध्या आता जवळजवळ 7 वाजलेत.
एन्स.
N
मी नंतर दुपारनंतर काढलाच नाही व्हिडिओ, म्हटलं संध्याकाळी काढूया.
चिकन झाला. Farm yard.
तिचा अभ्यास चालू आहे.
A R M.
Farm
pen तर बघा.
यार्ड.
Y
यचा काय येणार?
Y.
A R D. Yard झालं. किचन.
Kitchen. K E E.
ते देव मस्तच घासून बिसून केलेले आहेत सगळं.
दुसरा पेन आणू कॉल
मस्त पूजा झालेली आहे. सकाळी तर केलेलीच, पण संध्याकाळचा दिवा ह्या. काय नाही जाते रियांशी?
पेन.
दुसरा पेन हवा झाला तिला. तो हात दाखवा जरा त्यांना. काय फक्त हात दाखवायचा काम झालं काय? <laughs> त्यांना आता खुर्चीवर घेतलेलं आहे खाली. किचनचं दाखवते जरा. ते जेवण तर काय करायचं नाही, पण थोडंसं मसाले भात लावायचं आहे. तर उशीर बघा किचनवर पण मी दिवा लावतो आम्ही रोज. किचनवर पण दिवा लावलेला आहे. संध्याकाळ झाली ना, आपल्या देवाकडे झालं ना की आपल्या किचनवर ही आमची ना हे आहे अन्नपूर्णा आहे. मला ठेवायला जागा नाही बरोबर, म्हणून मी अन्नपूर्णाला असं असं प्लेटमध्ये ठेवून टाकते. रोज संध्याकाळी दिवा लावतो, सकाळ संध्याकाळ तिला. अशी तांदळामध्ये ठेवलेली आहे आणि थोडेसे सुट्टे पैसे, एक सुपारी असं ठेवलेलं आहे. म्हणून तिला असं म्हणजे किचनवर ठेवलेलं आहे. असं मस्त जागा असते ना, किचन खूप लहान पडतो. म्हणजे स्टँडवर अशी मी ठेवलेलं आहे आणि असा दिवा लावलेला आहे. अशी पंती लावतो रोज.
असं जेवण तर काय नाही, बघू आता. त्या दिवशी तुम्हाला मी ट्रॉल्या दाखवल्या, त्या बरोबर दाखवता नाही आल्या. माझ्या ह्यामध्ये मला व्हिडिओ असा हे करता येणार नाही. हा बघा, मी नवीन आम्ही ट्रॉल्या बनवल्या. हे बघा, नव्हत्या आमच्या ह्याला ट्रॉल्या किचनला, अशा नवीन बनवल्या. हे बघा, हे आता पाईप आहे ना, त्याशी तुम्हाला दाखवला पण ना बरोबर दाखवला गेला नाही. हा पाईप तिथून खड्डा आहे, तिथून करून घ्यायचं आहे, बोलवायचं आहे गॅसवाल्याला, आहे खड्डा, म्हणून हा दरवाजा जरा उघडा राहतो, सिलेंडर आहे ना म्हणून हा उघडा राहतो, त्याला आता करायचं आहे सगळं. आणि इकडे बेसिंगच्या खाली ते केलेलं आहे दरवाजा, म्हणजे आपला थोडासा पसारा पण राहतो, जागा कमी पडते ना किचनमध्ये, आणि ते असं म्हणजे छान झालं आहे असं असं मस्तपैकी अशी ट्रॉली झालेली आहे. बघा, अशी भांडी लावली, इथे कप, इथे पूर्ण ग्लास, इथे छोटे चमचे, इथे हे चमचे असं ठेवलेलं आहे. आता फक्त खाली आमच्या टिफिनच्या डब्यांचा खूप पसारा असतो, हे फक्त टिफिनच्या डब्यांना केलेलं आहे. हे असं हे चमच्याचा बॉक्स आहे, हे असं तर जुनाच आहे, पण हे सगळे टिफिनचे डबे आहेत असे. हे मला रोज लागतातच, रियांशीला वगैरे 2-2 3-3 डबे लागतात, म्हणून हे मी इथे टिफिनचा डबा ठेवलेला आहे. आणि हे असं हे छोटे छोटे डबे आहेत असे. हा फक्त डब्यांना केला आहे, कारण की घाईच्या वेळी सकाळी डबे मिळत नाहीत. असं माझं किचन झालेलं आहे. कुठेतरी अडकलं आहे, ताट अडकलं आहे खालचा, म्हणून तो लागत नाही, बघावं लागेल मला, काहीतरी अडकलं आहे खाली, त्याच्यामध्ये लागत नाही. हां हां, हे बघा, हे अडकलेलं, हे ना, हे अडकलेलं कसलं आहे म्हणजे चकलीचा साचा आहे. <laughs> आता लागतोय बरोबर. मला वाटलं ताट अडकलं की काय, कारण ताटांचं खाली आहे. चला, तर माझा असा किचन बनलेला आहे. तर मी मागच्या वेळी व्हिडिओला दाखवलेलं, पण ते मला असं बरोबर दाखवता नाही आलं, म्हणून मी आता तुम्हाला दाखवते. असं मस्त ट्रॉली अशी बनवून घेतलेली, संपूर्ण उघडं होतं, म्हणजे अशी नुसती कबाटं बनवण्याच्या ट्रॉल्याच बनवूया. तर इथे मी सगळी भांडी काढलीच नाही, सगळी जेवढी होती ना तेवढी अशी बांधून ठेवलेली, इथे अशी ठेवलेली आहेत. हे बघा, इथे फक्त कुकरला केलं आहे, प्रत्येक कुकर म्हणजे 2-3 कुकर आहेत असे कुकरला केलेली आहेत, फक्त कुकर ठेवलेले, कुकरला पण जागा पाहिजे ना. चला तर मग असा माझा किचन झालेला आहे. चला, बाय बाय.